त्यामुळे ज्या यंत्रणा, ज्या कमिट्या आहेत, ज्या ICC committees असतील, विशाखा कमिट्या असतील, ह्या शालेय व्यवस्थापन समित्या असतील, त्यांनी फक्त पेपरवर राहून काम करता येणार नाहीये. आपणही तेवढेच जबाबदार आहोत आणि आपल्यालाही आपल्या मुलांची काळजी घेण्यासाठी या सगळ्या गोष्टींवरती एक नजर, एक तिखट नजर ठेवावी लागेल, हे आपल्याला आता लक्षात घ्यायला पाहिजे. अशा सगळ्या ज्या वाढत्या घटना आहेत त्याच्या मागे जर आपण हे बघितलं की सरकार कोणाचं आहे त्यांनी काही फरक पडतोय का, तर मला तरी वाटत नाही. कारण जेव्हा जेव्हा आधीची सरकार होती तेव्हाची आकडेवारी आणि आताची आकडेवारी ही वाढतच चालली. त्यामुळे ना कोणाच्या सरकार येण्याने किंवा कुठल्या पक्षाच्या सरकार जाण्याने इथे फरक पडलेला नाही. मूळ हाच प्रश्न आहे की जे कोणी हे करतात त्यांना कुठेही आपल्याला कुठेही त्यांना प्रोटेक्ट न करता, त्यांना कुठेही हे न देता, अभय न देता आपल्याला त्यांच्यावर कडक कार्यवाही केली तरच पुढे कुठेतरी हे बाकी सगळे जे करणारी प्रवृत्ती आहे ती थांबू शकेल. त्यामुळे कोणाचं सरकार येईल म्हणून काय होईल असं मला तर काही वाटत नाही, कारण आधी झालेलं आहे आणि आताही आहे आणि वाढतच चाललेलं आहे. त्यामुळे तो विषयच नाहीये. आत्ताच्या सिच्युएशनमध्ये एक राजकीय फक्त एवढंच मी बोलू इच्छिते की ह्या सगळ्या घटना घडत असताना आपली अपेक्षा ही होती की गृहमंत्री म्हणून राज्याचे ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत, गृहमंत्री म्हणून आदरणीय फडणवीस साहेबांनी तिथे ऍक्शन घ्यायला पाहिजे होती, त्यांनी स्वतः तिथे असायला पाहिजे होतं. पण जे काय मी बघितलं की त्या सगळ्या घटना घडत असतानाही 2 दिवस ते दिल्लीमध्येच होते. म्हणजे आजही आमच्या महाराष्ट्रामध्ये हे सगळं होत असताना आपल्याला आपलं राजकारणच जास्त महत्वाचं वाटत असेल तर हे मला वाटत नाही की पुढे या सगळ्या गोष्टींचा काही फायदा होऊ शकेल. कारण आता योजना किती करा, पण जेव्हा तुमची गरज आहे, जेव्हा तुम्ही गृहमंत्री, गृहाचे तुम्ही you are the in-charge, तेव्हा तुम्ही तिथेच असायला पाहिजे होतं. आणि ज्या प्रकारचा एक अप्रोच तो सगळा राहिला तो फारच धक्कादायक होता असं मला वाटतं. आणि विरोधी पक्षही काही कमी नाहीत, जे विरोधी पक्षामध्ये बसलेले आहेत त्यांच्यापैकी शिवसेनेचे नेते त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये बोलताना तर चक्क फास्ट ट्रॅक कोर्टाचा मजाक बनवून टाकला. म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्ट लावा, फास्ट ट्रॅक कोर्ट लावा असं म्हणता तुम्ही, असं ते म्हणत होते, पण फास्ट ट्रॅक कोर्ट तर खरं या गव्हर्नमेंटच्या विरोधात लावायला पाहिजे. म्हणजे बलात्कारासारख्या एखाद्या केससाठी जेव्हा गव्हर्नमेंट फास्ट ट्रॅक कोर्ट लावतं तेव्हा तुम्ही त्याचं एक तुलना तुमच्या राजकीय केसेसशी करता. म्हणजे हे नेमकं तुमची सजगता आणि तुमची संवेदनशीलता किती आहे हे सगळं ह्याच्यातून दिसतं. त्यामुळे राजकीय पक्ष हा ह्याच्यातला मुद्दाच नाहीये. सरकार कोणाचंही आलं तरी अत्याचार कमी होत नाही हा मूळ मुद्दा आहे आणि तो आपण लक्षात घेतला पाहिजे.